मनोज गायकवाड उपप्रदेश अध्यक्ष तर अनिकेत सोनुले जिल्हा युवा उपाध्यक्ष. परीट समाजात आनंदाचं वातावरण. महाराष्ट्र परीट धोबी सेवा मंडळ उत्तरनगर जिल्ह्याची नवीन कार्यकारिणी नुकतीच घोषित करण्यात आली असून अकोले आणि कोतुळ परिसरासाठी ही अत्यंत अभिमानाची बाब ठरली आहे. मंडळाचे प्रदेशाध्यक्ष माननीय खंडेराव कडलग, महासचिव माननीय सुनील फंड व लॉन्ड्री संघटनेचे प्रदेशाध्यक्ष माननीय गोविंदराव राऊत यांच्या प्रमुख उपस्थितीत ही कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. अकोले येथील मनोज गायकवाड यांची उपप्रादेशिक उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. कोतुळ येथील अनिकेत सोनुले यांची जिल्हा युवा उपाध्यक्ष म्हणून निवड झाली आहे. याशिवाय चंद्रशेखर सगर जिल्हा सचिव आणि सोमनाथ सगर अध्यक्ष अकोले तालुका यांचाही कार्यकारिणीत समावेश झाला आहे. या निवडीचे सर्व परीट समाजामध्ये अत्यंत उत्साहात स्वागत करण्यात आलं. नियुक्तीपत्र सोहळ्यात अनेक मान्यवरांनी आपल्या उपस्थितीत नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचा सन्मान केला. अभिनंदनाचा वर्षाव करणारे मान्यवर: बी जे देशमुख माजी प्रशासक, सीताराम पाटील देशमुख माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष, तुषार देशमुख सहाय्यक अधीक्षक नाशिक, ज्ञानदेव देशमुख काका, शिवाजी देशमुख डी आर, अनिल शेठ देशमुख, राजेंद्र पाटील देशमुख, बाळासाहेब घाटकर, सरपंच भास्कर लोकरे, उपसरपंच संजय देशमुख तसेच परीट समाजातील असंख्य नागरिकांनी नव्या नेतृत्वाचं उत्साहात स्वागत केलं. ही निवड केवळ पदाची नाही, तर समाजाच्या सशक्त नेतृत्वाची नवी दिशा आहे. मनोज गायकवाड व अनिकेत सोनुले यांच्या कार्यकौशल्यावर समाजाला विश्वास आहे आणि या नेतृत्वामुळे परीट समाज अधिक सक्षम व संघटित होईल असा विश्वास व्यक्त केला जात आहे. Akole nine न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील चासकर. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.